राजेश भावसार चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात. शिवजन्मोत्सव उत्सव समिती जाणता राजा मैदान सातपूर घटस्थापना. वरुण राजाच्या आगमनाने आज नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आहे. आज नवरात्रोत्सवाची पहिली माळ आहे. शिवजन्मोत्सव समिती मातेची महापूजा आणि त्यानंतर श्री व सौ जीवन रायते व श्री व सौ प्रवीण नांगरे यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. राज्यभरात आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. आज पहाटेपासूनच विविध मंदिरात देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी झाली. सगळीकडे आनंद आणि उत्साहाचं वातावरण आहे. नवरात्र महोत्सवात जाणता राजा मैदान सातपूर येथे विविध धार्मिक कार्यक्रम आणि उत्सव सुरू आहे. शिवजन्मोत्सव समिती सदस्य व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यान् सिद्धये. हस्ते साक्षोदकं जलमादाय संकल्पः. हातामध्ये स्तोत्रोत्पन्नाय प्रवरान्विताय बोलायचं वरदनः यजमानो अहं मम आगमनः पुराणोक्त पार्थिव कुलस्वामिनी स्वरूपा दुर्गा प्रतिमा एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्तिः
इकडे
योगेश भाऊ,
प्रचोदयात्. सिद्धिविनायक मंगलमूर्तये साङ्गाय
अंधार येत असेल ना, चार जण तिकडे, चार इकडे उभं राहू.
असं करू ना इकडे.
महाराज.
हो, क्लिअर.
नमस्कार करा.
देवी पण दिसते.
ॐ अभीतसीतार्तिहरणं पूजितो यस्सुरासुरैः सर्वविघ्नहर्ता श्रीगणाधिपतये नमः.
ए अरे, ये ना इकडं. राह उभं तिकडं डायरेक्ट बाय. ये रे, ये रे.
सिद्धिविनायक सिद्धिदाता मंगलमूर्तये साङ्गाय सपरिवाराय नमः.
लाजू नको, जा तिकडं.
हयामि प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् करोमि. मी आसनं प्रार्थयेत. जमिनीला नमस्कार करा, प्रार्थना करा. समुद्रवदने देवी पर्वतस्तः. ॐ अम्बे अम्बिकें बालिके नमानयति कश्चन ससुत्रिभगः सुद्रिकाङ्कां पीलवासिनीं मा श्रीश्च ते लक्ष्मीश्च पत्न्या बहोरात्रे पार्श्वे मिठाण पावकानः सरस्वती वाजे प्रभाषिणीपति रत्नं वष्टुधिया वसुः द्यौः शान्तिरन्तरिक्षं शान्ति पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगदया शान्तिः वस्त्रान् समर्पयामि. आवाहित कुलस्वामिनी स्वरूपा दुर्गा. ॐ मा जा अहरज्जमदग्निश्रद्धायै मेधायै कामाय इन्द्रसेन्द्रियाय ता अहं प्रतिगृह्णामि यशसा च भगेन च. आवाहित स्थापित दुर्गादेव्यै साङ्गायै सपरिवारायै नमः. पूजनोपचारार्थे जैर्पुन्हा गजादिकरवीरलतालपुटपैः बिल्वप्रवालतुलसीदलमालतीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीदात्.
पुढे पुढे ठेवा, पुढच्या बाजूला.
कृपाजयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्गट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलले काही. काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते पासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर कली झाला पदपंकजं. सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रोदकसंस्थितेन प्रदीप्तभासा त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सगळ्यांना आरती द्या. यत्नेन यज्ञमयजन्त देवात्सार्वा भौमत्सार्धांशात्सादापरार्धात पृथिव्यै समुद्रपर्यन्तायै किराळती तदप्येष श्लोको विगीते मृतपर्णेष्ठारो मृतस्यावसङ्गृहे आविक्षितस्य कामप्रेरविषवे देवा सभासदैति. एकदन्ताय विद्महे कात्यायनाय च विद्महे कन्याकुमारी च धीमहि.
हो, आता यांना घ्यायला
वहिनी नाही, तुमचं पहिले होतं ना तुमची जोडी. तुमची जोडी पहिले होत्या.
घ्या वहिनी, चांगलं नाव घ्या, एकदम क्लोजअप शूटिंग आहे, एकदम क्लिअर आवाज येईल, एकदम क्लिअर आवाज येईल तुमचा.
चांगलं घ्या मोठं. हा, मी
लावित होती कुंकू, कुंकवात पडला मोती, प्रवीण माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा, टाळ्या वाजवा. ए, असं नाही. ए, ए,
लाल मणी काढले.
येतोय, येतोय, येतोय आवाज.
तुमचा आवाजच बारीक आहे.
लाल मणी काढले, काळे मणी जोडले, जीवनरावांसाठी आईवडील सोडले.
यांनी एवढं शॉर्टकट
नाही, नका सोडू ना.
काय ना थोडी मागे, हम तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे.
आहेच आम्ही.
जेव्हा रे पुढं.
देवाला डबल जागा लागेल ना. नाही नाही, हा, बाकीच्या महिलांनी घेतले तरी चालतील. आज काही नाही, तुम्ही म्हणा आम्हाला नाही घ्यायला लावलं. तुमच्यावर कमी आहे बरं का, यांनी फक्त नावं घेतली.
ते आम्हाला माहिती आहे, पण आता पर्याय पण नाही ना आमच्याकडे.
हा, काय रे बापरे, अवघड आहे. हो बाबा, इकडे. नावावर जायचं नाही.
दुर्गा माता की जय, आई तुळजा भवानी माते की जय, आई सप्तशृंगी माते की जय.
साडेतीनच पुरे करायचे.
इकडनं घेतोय असं म्हणजे तुम्हाला बापू बोल ना.
रेणुका माता घेऊन येणार आहे.
थांबा थांबा थांबा.
साहेब, एक मिनिट, साहेब, एक मिनिट.
आज सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने नवरात्र उत्सव हा मोठ्या उत्साहामध्ये अ, जाणता राजा मैदान या ठिकाणी पार पडत आहे. आज या ठिकाणी घटस्थापनेचा कार्यक्रम हा अ, सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज पार पडलेला आहे. अ, त्याचप्रमाणे मी सगळ्या नागरिकांना असं आवाहन करेल की आपण सगळ्यांनी अ, येत्या नऊ नऊच्या नऊ दिवस आपण या ठिकाणी उपस्थित राहून या का दांडियाचा आपण अ, लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे महिलांसाठी विविध आकर्षक बक्षिसे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तरी आपण सगळ्या महिलांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी सगळ्यांना विनंती करेल. या सगळ्या या नवरात्र उत्सवाच्या मी सगळ्या अ, नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नवरात्रीच्या शु- शुभेच्छा देते. आज या ठिकाणी सालाबादाप्रमाणे आपण परत परत घटस्थापनेचं इथे स्थापना केलेली आहे आणि आपण इथे जाणता राजा मैदानावर आठही दिवस, नऊही दिवस आपण अ, गरबा खेळणार आहोत किंवा दांडिया रास आहे. तर या ठिकाणी भरघोस बक्षिसं या ठिकाणी अ, शिवजन्म शिवजन्मोत्सव प्रणित नवरात्र उत्सवाच्या ठिकाणी आपण दिलेली आहे. तर मी सगळ्या नागरिकांना आवाहन करेल की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहू आणि अ, कार्यक्रमाची शोभा वाढवू.
सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने नवरात्र उत्सवाचा या ठिकाणी आरंभ झालेला आहे. तरी मी सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तसेच संपूर्ण समितीच्या वतीने आवाहन करते की सर्व परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी गरबा व दांडिया रासचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
हार्दिक शुभेच्छा. प्रणित नवरात्र दोन हजार पंचवीस समितीद्वारे सगळ्यांना मी आमंत्रण देते की या नवरात्रात सगळ्या परिसरातील प्रभागातील नागरिकांना, महिलांना, युवा युवतींना आव्हान देते की सगळ्यांनी या नवरात्रीचा लाभ घ्यायचा. नऊ दिवस नऊ कलर, नवचैतन्य, देवीचा नऊ दिवसाचा जागर गोंधळ साजरा होतो. आपण सगळ्यांनी या नवरात्रीला भरभरून प्रसिद्ध प्रतिसाद द्यावा हीच मनोकामना करते. थांबते.
शुभेच्छा. शिवजन्मोत्सव समिती तर्फे नवरात्रीचा हा कार्यक्रम आगळा वेगळा असतो. सालाबादाप्रमाणे नेहमीच इथे कार्यक्रम होतो आणि भरघोस बक्षिसांची लूट इथे होती. त्यामुळे मी सगळ्यांना महिलांना आवाहन करते की तुम्ही सगळ्यांनी गरबा खेळायला, दांडिया खेळायला या, मस्तीत पण शिस्तीमध्ये खेळा. दुसरी गोष्ट म्हणजे असे की आपण दुर्गा मातेकडनं काहीतरी शिकण्यासारखं असतं. आपण महिलांचा मान सन्मान करा. मुला मुलींना मी सांगते, एकमेकांचं मान सन्मान करा. याच्यातून आपण आज नवरात्राचा याच्यातून नवरात्र उत्सवामधून आपण एक आज देवीच्या कृपेने देवी आपल्याला जी आपल्या जगदंबे, दुर्गा माता, सप्तशृंगी माता या देवींनी सगळे एक रूप घेतलेले आहे. रूपाप्रमाणेच त्यांचे साजिरे गोजिरे रूप आहे. त्याचप्रमाणे महिलांचा सन्मान झालाच पाहिजे या नवरात्राचं हेच मी महिलांना आवाहन करते. आणि दुर्गा माते की जय.
सर्वांना नमस्कार. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमस्ते. या आदिमाय आदिशक्तीचा जागर करण्यासाठी आपल्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीकडनं आज अतिशय इतका सुंदर कार्यक्रम झालेला आहे आणि आज आपल्या अंबाबाई दुर्गा मातेचे या ठिकाणी प्रतिष्ठापना झालेली आहे. तर मी सर्वप्रथम सर्व सातपूर विभागातील सर्व महिला इथे नागरिक असतील सर्वांना मी विनंती करते, आवाहन करते की ह्या शिवजन्मोत्सव समितीतर्फे वेगवेगळ्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत, दांडिया ठेवलेल्या आहेत, तर सर्व- सर्वांनी याचा लाभ घ्यावा. तसेच या नऊ दहा दिवसामध्ये आदिमाय आदिशक्तीचा जागर करण्यासाठी गरबा खेळणं किंवा टिपऱ्या खेळणं हा सुद्धा एक पूजेचाच एक प्रकार आहे. तर सर्व महिलांनी इथे बाहेर यावं, कारण वर्षभर आपल्या महिला कामामध्ये व्यस्त असतात. आपल्या स्वतःच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांना ही चांगली संधी आहे आणि बक्षिसांची पण भरपूर लयलूट त्यांनी करायची आहे. तर पूर्ण परत परत एकदा मी सर्व महिलांचा सन्मान करा असं एक आवाहन करते आणि सर्वांनी याच्यात भाग घ्या. धन्यवाद.
हे असं हलक्या सारखा.